दिलेली असताना सुद्धा आमच्या पंचायतीच्या ग्रामसेवक तसेच सरपंच यांनी यांचे मनमानी कारभार किंवा यांची दादागिरी करून आज त्या पदावरती सुद्धा तो लिपिक तिथं काम करतोय. तर त्यासाठी मी उपोषणाला माझा विषय आहे. तसेच महाशय ग्रामसेवक यांना वेळोवेळी आपण सांगत सांगतो की मॅडम, माझ्या वार्डातला गटाईचं नुकसान आहे, माझ्या वार्डाला पाईपलाईनची गरज आहे, दूषित पाणी पुरवठा होतो आहे, माझ्या वार्डात लाईटाचा प्रश्न आहे, तरी त्या ग्रामसेवक ग्रामसेविका मॅडम त्यांनी कुठलंच गोष्टी ऐकून घ्यायला तयार नसतात आणि उलट ते मला सांगतात की तुम्ही भाऊ पंचायतीच्या कोणत्याच ठरावाला सहमती नसते. मी मी एक सुशिक्षित सदस्य असून आज मी चुकीच्या मार्गाला किंवा चुकीच्या ठरावाला प्रोत्साहन देईल असं माझं मत नसतं. कारण काय आहे, चुकीचा ठराव करून आज आपण जनतेचा फसवणूक करतोय. जी जनता ग्रामनिधीतनं किंवा टॅक्सद्वारे जी आज माझ्या पंचायतीला पंधरा वीस रुपये मिळतो, पाणी पुरवठ्याच्या हिच्यातनं रक्कम मिळते, जी निधी मिळत असतो तो मी पंचायतीचा अपव्यय होऊ नये यासाठी मी झटत असतो. तसेच पाणीपुरवठा कर्मचारी जे तुषार शिवप्रसाद चौधरी जे पाणीपुरवठा कर्मचारी होते, आज त्यांना जवळजवळ दोन वर्ष पंचायतीला काम करत असताना त्यांना अचानक महाशय सरपंच तसेच तत्कालीन उपसरपंच तसेच ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांनी आज ही परिस्थिती आणली की अक्षरशः त्याला उपासमारीची वेळ आणली आणि पंचायतीमधनं काढून टाकलं. ज्या व्यक्तीने आज पंचायतीसाठी दोन वर्षात चोवीस तास ड्युटी केलेली आहे, तसेच कुठलाही आरोप नसताना, काहीही नसताना पंचायतीने खोटा आरोप लावून त्याला कमी केलं, त्यासाठी माझा एक विषय होता. तसेच दिलेल्या अर्जावर कारवाई तसेच अहवाल ग्रामविस्तार अधिकारी यांनी आज पावतो दिलेला नाही. त्या संदर्भात मी ग्रामविस्तार पंचायतीसमोर बसलोय, पंचायत समितीसमोर. तर मी ज्या वेळेस अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसला अर्ज दिला त्यावेळेपासून तर दहापर्यंत दहा तारखेपर्यंत मी वेळोवेळी पंचायत समिती अधिकारी असो, तत्कालीन गट विकास अधिकारी असो, तत्कालीन प्रभारी गट विकास अधिकारी आपले वानखेडे सर असो, त्यांनी तर मला कुठल्याच प्रकारची मदत केली नाही. शेवटी प्रत्येक वेळेस मला खाली मान घालून निघून जायची वेळ त्यांच्या दालनातनं यायची. तरी महाशय सीओ सीओ मॅडम यांनी त्यांच्यावरती तरी कुठला तरी आरोप किंवा ठपका ठेवला गेला पाहिजे की ते अकार्यक्षम म्हणून अधिकारी मी त्यांना संबोधू इच्छितो. तसेच आज मला जी वेळ आली संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत थांबण्याची किंवा थांबतोय अजूनही, रात्र काढण्याची वेळ येऊ शकते कदाचित, तर झालेला घटनाक्रम हा अतिशय चुकीचा आहे असून सदर घटनाक्रमाला कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीचा किंवा पदाधिकाऱ्याचा ह्या गोष्टीशी संबंध असल्याचा मी सांगू इच्छितो.
तुम्ही उपोषणाचा इशारा कधी दिला?
मी उपोषणाचा इशारा दहा सहा दोन हजार पंचवीसला मासे ग्रामविस्तार अधिकारी आमचे शिंदे सर यांच्याकडे पत्र दिलं होतं. त्यावेळेस गट सहाय्यक गट विकास अधिकारी वानखेडे सर पण होते.
तेव्हापासून तर आजपर्यंत यांनी काय कारवाई केली?
त्यावेळेपासूनच तर आजपर्यंत मला फक्त एकच सांगण्यात आलं की आम्ही उद्या करतो, परवा करतो. तिथपर्यंत आजपर्यंत सुद्धा लोक दूषित पाणी पित आहेत. आणि या गोष्टीला खरोखर पंचायत समिती असो की प्रशासनाने खरोखर कुठलं तरी एक वाटलं पाहिजे की आपण अधिकारी असून आपण या गोष्टीला अकार्यक्षम ठरतोय.
धन्यवाद सचिन भाऊ, आपण योग्य ती माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.